कारण सांगणारी लोक यशस्वी होत नाही आणि यशस्वी होणारी लोक कारण सांगत नाही. मित्रांनो नमस्कार, मी Advocate Gokul Kadam, legal and real estate consultant, Pune येथून आपले स्वागत करतो. प्लॉट खरेदी करताना होणाऱ्या महत्त्वपूर्ण 5 चुका याकडे सर्वसामान्य लोक दुर्लक्ष करतात आणि कालांतराने त्यांना जाणवते की आपली कुठेतरी फसवणूक झालेली आहे किंवा व्यवहार हा कायदेशीर झालेला नाही. म्हणूनच नंबर 1 सर्वात मोठी चूक म्हणजे कागदपत्रांची योग्य तपासणी न करणे. यात अनेक लोक आहेत की जे विक्रेता जे सांगेल त्याच्यावर विश्वास ठेवतात आणि कालांतराने त्यांना ही बाब जाणवते आपली कुठेतरी फसवणूक झालेली आहे. येथे हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे की सातबारा न तपासणे, तो समजून न घेणे, फेरफाराकडे दुर्लक्ष करणे, तसेच त्या प्रॉपर्टी संदर्भात सर्च रिपोर्ट न काढणे, त्या प्रॉपर्टीचे क्लिअर टायटल आहे की नाही याची खात्री न करणे, या बाबींमुळे देखील आपण फसले जाऊ शकतो. तसेच नंबर 2, एनए परवानगी आहे का ते न तपासणे. कारण अनेक प्रोजेक्ट आहेत ते एनए परवानगी घेत नाही आणि तसेच ते प्लॉटिंग प्रोजेक्ट विकतात, परंतु एनए परवानगी नसेल, ती जर शेत जमीन असेल तर त्यावर आपल्याला घर बांधता येत नाही, ही बाब लक्षात घ्या. आणि एनए जर असेल तर कोणत्या प्रकारचा एनए आहे ते देखील समजून घ्या. नंबर 3, डेव्हलपर किंवा विक्रेता याची सखोल चौकशी न करणे. कारण यामध्ये जर डेव्हलपर प्रोजेक्ट तयार करत असेल आणि तो विक्री करत असेल तर त्याआधी त्याने किती प्रोजेक्ट तयार केले आणि ते विक्री केलेले आहेत, त्याचा रेकॉर्ड काय आहे ते बघणं गरजेचं आहे. तसेच डेव्हलपर म्हणत असेल की प्रोजेक्ट हा सँक्शन आहे तर त्या संदर्भात रेरामध्ये नोंदणी आहे का याची खात्री देखील करणं गरजेचं असतं. नंबर 4, मोजणी व सीमारेखा तपासल्या नाही, हे देखील एक मोठं कारण तेथे घडू शकतं. कारण जर साईटवर जाऊन त्या प्रोजेक्ट किंवा प्लॉटची सीमारेखा व मोजणी जर तपासली नाही तर भविष्यामध्ये वाद हा निर्माण होऊ शकतो. तसेच जमीन जी आहे ती गाव नकाशा व लेआउट प्रमाणे बरोबर आहे का ते देखील तपासणं आवश्यक असतं. नंबर 5, फक्त कमी किमतीकडे लक्ष देणे. जर समजा एखादी प्रोजेक्ट आहे त्यातील प्लॉट जो आहे कमी किमतीचा आहे तर त्याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करतो, परंतु अशा ठिकाणी त्या प्रोजेक्ट संदर्भात कायदेशीर अडचणी असू शकतात, याच्याकडे दुर्लक्ष होता कामा नये. आणि जरी प्रोजेक्ट स्वस्त असेल तर त्या संदर्भात योग्य ते कायदेशीर कागदपत्रे तपासून त्यानंतर व्यवहार केलेलं योग्य ठरतं.